कुंभमेळ्यात शाही स्नान केल्याने पापं धुतली जातात काय आणि पुण्य कमावता येतं काय? तर याचं उत्तर आहे होय. गंगा नदी पृथ्वीवर अवतरण्यास कशी तयार झाली याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्राध्यापिका Padmaja Punse निंगोट आपले मनपूर्वक स्वागत करते. कुंभ म्हणजे कलश किंवा घडा आणि मेळा म्हणजे एकत्रित येणे. तर कुंभमेळा यामागे एक पौराणिक आख्यायिका आहे, ते आपण थोडी समजून घेऊया. नंतर खरंच पापं कशी धुतली जातात शाही स्नानामध्ये याची माहिती आपण घेणार आहोत. तर एकदा महर्षी दुर्वास यांच्या शापाने इंद्रदेव व इतर देवता हे शक्तिहीन झाले. तेव्हा राक्षसांनी त्यांच्यावर आक्रमण केले, त्यांना पराभूत केलं व स्वर्गावर ताबा मिळविला. तेव्हा सर्व देवदेवता इंद्रदेवासह भगवान विष्णूंकडे गेले आणि भगवान विष्णूंना त्यांनी हा प्रकार सांगितला. तेव्हा भगवान विष्णूंनी त्यांना सल्ला दिला की देव आणि दानव यांच्यामध्ये समुद्रमंथन करा. तर समुद्रमंथन केल्यानंतर त्यामधून सुरुवातीला विष बाहेर आलं, नंतर रत्न आली आणि शेवटी अमृत कलश घेऊन धन्वंतरी प्रकट झाले. अमृत कलश बाहेर आल्याबरोबर इंद्राचा मुलगा जयंत हा कलश घेऊन स्वर्गाच्या दिशेने पळून गेला. तेव्हा दानवांनी त्याचा पाठलाग केला आणि त्यांच्यात युद्ध झालं. त्यामध्ये अमृताचे काही थेंब हे पृथ्वीवर पडले. ते चार ठिकाणी, ते म्हणजे प्रयागराज, नाशिक, उज्जैन आणि हरिद्वार. म्हणून या चार ठिकाणी कुंभमेळा भरण्यात येतो. तसेच आता गंगा नदीबद्दल, तर भगीरथाने प्रयत्न करूनही गंगा नदी पृथ्वीवर अवतरण्यास तयार नव्हती. गंगेचं म्हणणं होतं की पृथ्वीवरील लोक माझ्या पाण्यात आंघोळ करतील, त्यामुळे मी अपवित्र आणि अस्वच्छ होईल. तेव्हा गंगा नदीला सांगण्यात आलं की पृथ्वीवरील लोकांसोबतच तेथील महर्षी, तपस्वी, साधू, संत, ऋषीमुनी हे तुझ्या पाण्यात आंघोळ करतील. त्यांच्या तपश्चर्येने, त्यांच्या तेजाने आणि त्यांच्या ध्येयाने तुझं पाणी हे निर्मळ, स्वच्छ आणि पवित्र होईल. म्हणून गंगा नदी ही पृथ्वीवर अवतरण्यास तयार झाली. कुंभमेळा हा तीन ग्रहांच्या योगामुळे भरण्यात येतो. ते तीन ग्रह आहेत चंद्र, सूर्य आणि गुरु. चंद्राने अमृत कलश वाचविण्यास प्रयत्न केले, सूर्यदेवाने कलशाला तडे जाऊ नये म्हणून प्रयत्न केले आणि गुरु म्हणजेच बृहस्पतीने दानवांपासून रक्षण केले. म्हणून या तीन ग्रहांच्या एकत्र येण्याच्या योगावर कुंभमेळा भरण्यात येतो.
आता शाही स्नान केल्यामुळे पापं कशी धुतली जातात? तर जिचं पाणी खराब होत नाही, जिच्या पाण्याचा वास येत नाही, असं गंगा नदीचं पाणी असतं. आपल्याकडचं पाणी एक दिवस आपण म्हणजे 8 दिवस माठामधलं किंवा गुंडातलं, फिल्टरचं किंवा बिसलेरीचं पाणी 8 दिवस झाले की त्याचा वास यायला लागतो. पण गंगा नदीचं पाणी याचा अजिबात वास येत नाही. मरताना सुद्धा आपल्याकडे गंगाजल टाकण्याची प्रथा आहे. तर गंगा नदीचा उगम हा गंगोत्री म्हणजेच हिमालयामधून आहे. हिमालयामध्ये संजीवनीसारख्या जडीबुटी, तसेच तिथे औषधी वनस्पती, खनिज, मिनरल्स हे विपुल प्रमाणात आहे. पाण्यासोबत ते सर्व माती त्यामध्ये पाण्यामध्ये वाहून येतं. त्यामुळे काय होतं की गंगा नदीचं पाणी हे किटाणूनाशक बनतं. तसंही गंगा नदीच्या पाण्यामध्ये बॅक्टेरिया मारण्याची क्षमता आहे, म्हणजे जीवाणू मारण्याची. बॅक्टेरिया खाणारे जे व्हायरस असतात त्याला म्हणतात बॅक्टेरियोकेज व्हायरस. तर हे व्हायरस त्या पाण्यामध्ये विपुल प्रमाणात आहे, विषाणू. आणि जेव्हा बॅक्टेरियांची म्हणजे जीवाणूंची संख्या वाढते तेव्हा हे विषाणू त्यावर अटॅक करतात आणि त्या वाईट बॅक्टेरियाला मारून टाकतात. तर यावर कोणत्या केमिकल्सचा स्प्रे केला किंवा तुम्ही तिथे कोणते प्रतिजैविकही वापरले तरी त्याचाही परिणाम होत नाही. शिवाय हा जो कालावधी असतो म्हणजे 10 जानेवारीपासून तर फेब्रुवारीच्या शेवटपर्यंत, तर या कालावधीमध्ये नद्यांचं बाष्पीभवन सुरू असतं. मी माझ्या मागच्या मकर संक्रांतीच्या व्हिडिओमध्ये बाष्पीभवन म्हणजे काय हे सांगितलेलं आहे. तर बाष्पीभवन म्हणजे एक द्रव पदार्थ हा वायूमध्ये रूपांतर होणे. तर या कालावधीमध्ये काय होतं की जे अनावश्यक आपल्याला जे हे असतात म्हणजे गॅसेस असतात ते वातावरणातून निघून जातात आणि वातावरणातील जो ऑक्सिजन आहे तो मोठ्या प्रमाणात या कालावधीमध्ये पाण्यामध्ये शोषून घेण्यात येतो. आणि तसंही गंगा नदीच्या पाण्यात वातावरणातील ऑक्सिजन शोषून घेण्याची एक अद्भुत क्षमता आहे. त्यामुळे जे संक्रमण करणारे जे किटाणू असतात ते निघून जातात, म्हणून तिथे कोणत्याही प्रकारचं संक्रमण होत नाही आणि ते पाणी किटाणूनाशक म्हणजेच गुणकारी बनतं. तर अशा पाण्यामध्ये शाही स्नान जर केलं तर आपल्या ज्या व्याधी असतात, जे बरेचसे रोग असतात ते कमी होतात. एकदम नष्ट होणार नाही, पण कोणतेही औषध वगैरे न घेता तुमचे बरेचसे रोग हे कमी होतात. शिवाय तिथलं जे वातावरण असतं तिथे भजन, कीर्तन, प्रवचन हे चालू असतं. मंदिर आहे, देवाचं दर्शन घेतो, म्हणजे निसर्गाची ऊर्जा असते, शिवाय परमेश्वराचीही तुम्हाला साथ असते.
तर अशा वातावरणामध्ये काय होतं की पुण्य कमावलं जातं. म्हणजे शाही स्नान केलं तर तुमची पापं नष्ट होतात आणि मन चांगलं झालं की तिथे पुण्य कमावता येतं. तर म्हणून असं त्याचं अशी त्याला मान्यता आहे. शिवाय शाही स्नानामध्ये जर स्नान केलं आपण तर आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला सुद्धा शांती मिळते असंही म्हटलेलं आहे. अशीही मान्यता आपल्या हिंदू धर्मामध्ये आहे. एक तुम्हाला माहिती असेल की जेव्हा इंग्रज लंडनवरून इथे येत होते आणि थेम्स नदीचं पाणी घेऊन येत होते तर ते पाणी खराब होत होतं. पण जाताना जेव्हा कोलकात्यावरून गंगा नदीचं पाणी घेऊन जायचे तर ते पाणी त्यांना लंडनला जाईपर्यंतही ते खराब होत नव्हतं. म्हणजे गंगेचं पाणी हे वर्षानुवर्ष खराब होत नाही, कारण त्यामध्ये ते किटाणूनाशक आहे. त्यामधील जे संक्रमित किटाणू असतात ते निघून जातात आणि ऑक्सिजनचं प्रमाण हे त्यामध्ये भरपूर प्रमाणात आहे. कुंभमेळा हा जो धार्मिक उत्सव आहे याचं कोणत्याही प्रकारचं निमंत्रण दिलं जात नाही, तरीही करोडोच्या संख्येने देशातील विदेशातील पर्यटक या यात्रेमध्ये सहभागी होतात आणि ही जागतिक स्तरावर सर्वात मोठी यात्रा मानण्यात येते. म्हणून युनेस्को जागतिक संघटना यांनी याची दखल घेऊन याला जागतिक सांस्कृतिक वारसा असे घोषित केले आहे. आणि तिथे जे कल्पवासात लोक राहतात, तर कल्पवास म्हणजे काय की या कुंभमेळ्याच्या कालावधीमध्ये तिथे राहून तिथला अध्यात्माचा फायदा घेऊन आणि शाही स्नान करणे याला म्हणतात कल्पवास. तर यावेळेस बरेच विदेशी पर्यटक हे कल्पवासामध्ये राहण्यासाठी सुद्धा आलेले आहेत. तर कुंभमेळा हे एक आर्थिक उलाढालीचं केंद्रच आहे. या वर्षी यामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे डिजिटल एअर चॅटबोटचा वापर करण्यात आला आहे. त्यामध्ये हरवलेल्या लोकांना शोधणे, पार्किंगची व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, स्वच्छतागृह, वैद्यकीय तपासणी वगैरे, तर या सर्वांचे ॲप्स तयार करून पूर्ण त्यावर कंट्रोल करण्याचं काम ते आर्टिफिशियल इंटेलिजन्सद्वारे तिथे सुरू आहे. तर कुंभमेळा हे काय असतं की प्रत्येक व्यक्तीच्या मनातील एक अशी ती शांती शोधण्याची प्रक्रिया असते. प्रत्येक पावलाच्या ठशात श्रद्धेची, अस्तित्वाची, सहानुभूतीची आणि देव शोधण्याची एक तिथे शांती मिळवण्याची प्रथा चालू असते. आणि कुंभमेळा म्हणजे जगाच्या कोलाहलात एकट्याचं स्वातंत्र्य शोधणे असंही म्हटलं तरी चालेल.
तसेच शाही स्नान म्हणजे काय असतं की मनातील अशुद्धता दूर करणे. आणि आपण शाही स्नान केलं गंगेच्या पाण्यात, पवित्र पाण्यात, आणि तेथील वातावरणाचा आपण आस्वाद घेतला पूर्ण, तर काय होतं की आपल्या मनातील अशुद्धता ही निघून जाते. त्यामुळे आपले बरेचसे रोग, बरेचशा व्याधी ह्या कमी होतात, मन शुद्ध होते. मन शुद्ध झाल्यामुळे आपल्याला कोणतेही कार्य करावं वाटतं, आपण कार्य करतो, आपल्या अंगामध्ये उत्साह संचारतो, चैतन्य येतं, म्हणजेच आपण तिथे पुण्य कमावतो, आपण आनंदी बनतो. तिथलं वातावरण धार्मिक आहे, तिथे आपल्याला परमेश्वराचीही साथ आहे, त्यामुळे आपल्या मनातील उत्साह हा पुन्हा द्विगुणित होतो. म्हणजे अशा प्रकारे आपण तिथे आपलं पाप नष्ट होतं आणि पुण्य कमावण्यात येतं. तर असेच हसत राहा, आनंदी राहा. पुन्हा भेटूया माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.